नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी आहे, कारण लाडक्या बहिणीचा हप्ते यायला सुरुवात झालेली आहे. पण सध्या काहीच महिलांना या ठिकाणी हप्ते आलेले आहे. लक्षात ठेवा महिलांना, सर्व महिलांना हप्ते या ठिकाणी आलेले नाही आहे. तर याचं कारण काय असू शकते याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. काही ठिकाणी लाडकी बहीण योजना बंद झाल्याची अफवा पण आहे. तर अगोदर आपण कारणे जाणून घेऊ की तुम्हाला लाडकी बहीण हप्त्याचे पैसे का आले नसेल तर. तर महिलांनो, लाडकी बहीण योजना तुमची बंद होण्याचे कारण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. ठीक आहे, हे अगोदरच कारण जाहीर केलेले होते. तर ज्या महिला या नियमामध्ये बसणार आहे त्यांची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. पण जेव्हा तुम्ही फॉर्म भरले होते तेव्हा कोणत्याच प्रकारचे नियम पाहिले नव्हते. सर्व महिलांना या ठिकाणी सरसकट लाडकी बहिणी योजनेचा लाभ दिलेला होता. पण आता सरकारने पडताळणीला सुरुवात केलेली आहे आणि जे महिला अपात्र आहे, जे महिला या नियमामध्ये बसत आहे त्यांची योजना या ठिकाणी बंद केलेली आहे. तर बघा महिलांनो, नंबर एक, ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा अधिक आहे. जर तुमच्या परिवाराचं उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुमची योजना या ठिकाणी बंद झालेली आहे असं समजून जायचं. नंबर दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, कोणी टॅक्स भरत असेल कुटुंबातील सदस्य, त्यांची पण योजना या ठिकाणी बंद होणार आहे. नंबर तीन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा सरकारी विभाग, म्हणजे कोणी जर तुमच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी असेल किंवा सेवानिवृत्त कर्मचारी असेल आणि त्यांचं उत्पन्न जे आहे ते दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांची योजना या ठिकाणी बंद होणार आहे. नंबर चार बघा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारा दरमहा रुपये, म्हणजे जर एखादी महिला इतर योजनेचा लाभ घेत असेल दरमहा दीड हजार रुपये, तर त्या महिलांची योजना या ठिकाणी बंद होणार आहे. समजा संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचे तुम्हाला पंधराशे रुपये येत असेल तर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये तुमचे बंद या ठिकाणी झालेले असं समजून जायचं. नंबर पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे त्यांची पण योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. नंबर सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे त्यांची पण योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे चार चाकी. ठीक आहे, जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल तर तुमची पण योजना या ठिकाणी बंद होणार आहे समजून जायचं. तर हे सात महत्त्वाचे कारण आहे, या कारणामुळे बऱ्याचशा महिलांची योजना बंद झालेली आहे, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. तर यापैकी कोणत्या नियमात बसत असेल तर तुमची योजना या ठिकाणी बंद होणार आहे असं समजून जायचं, किंवा त्या कारणामुळे तुम्हाला या महिन्याचा हप्ता आलेला नाही असं पण तुम्ही या ठिकाणी ग्राह्य धरू शकता.
महिलांनो, जर तुम्ही या अटीमध्ये बसत नसाल तरी पण तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता आला नाही. यामध्ये एक धक्कादायक विधान असं आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे ते थांबवून ठेवलेले आहे, हे सुद्धा एका नेत्याने कबूल केलेलं आहे. बघा त्यांनी व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे. तर
बहीण योजनेवरून आमदार राम कदम यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. घाटकोपरमध्ये महिलांना केवळ एक दोनच हप्ते मिळाले असं कदम यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींचा हप्ता बंद झालाय, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी सरकारनं खास वेबसाईट सुरू करावी अशी मागणी सुद्धा आमदार राम कदम यांनी केली आहे.
या विधानावरून एवढं लक्षात येते की ladki bahin yojana ही आता हळूहळू हळूहळू कमी होत चाललेली आहे. म्हणजे म्हणजे आता फक्त काहीच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवलेले आहे, उर्वरित बाकी महिला जे आहे यांना पैसे केव्हा येणार आहे तर आणि ज्या महिलांना पैसे आले नाही, का आले नाही, हे याची माहिती कोणत्याही नेत्याने या ठिकाणी सांगितलेली नाही. याचं कारण पण कोणत्याही नेत्यांनी सांगितलं नाही आहे. यावर आता कोणता निर्णय येणार आहे हे आपल्या व्हिडिओवरच माहिती पडेल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.